गेल्या काही दिवसांपूर्वी गावागावात माझा गट माझी भरारी हे प्रशिक्षण घेत असताना अकोट तालुक्यातील खापरवाडी बुद्रुक येथील प्रयोगशील शेतकरी जगन बगाडे यांची जैविक कुंपणाची फिल्म गावागावात दाखवत असताना सर्वांना हे भन्नाट कुंपण पसंतीस पडत होते व त्यानंतर वारंवार शेतकऱ्यांचा मागोवा घेऊन सुद्धा अनेक कारणांमुळे काहीतरी अडचणी येत होत्या. परंतु आज Chikhaldara तालुक्यातील इतर गटाच्या सहकार्याने याला यश येऊन पलशा येथील नवनिर्माण शेतकरी गटाचे सदस्य रामकिशोर चिमोटे यांच्या शेतात इतर लोकांना बघता यावे यासाठी आदर्श निवडुंग लागवड पूर्ण झाली. यामध्ये संजीवनी शेतकरी गट बगदरी, शिवशक्ती शेतकरी गट कुलंगना बुद्रुक, इंद्रधनुष्य महिला शेतकरी गट काजलडोह, जय मा दुर्गा शेतकरी गट पलशा, श्री चक्रधर शेतकरी गट दहेंद्री, समृद्ध मेळघाट शेतकरी गट काटकुंभ येथील एकूण सात गटातील चाळीस ते पन्नास महिला आणि पुरुष शेतकऱ्यांनी एकत्र येऊन मदत करून एक ट्रॉली निवडुंगाची एकशे एक मीटर लागवड करून स्वतः याचे तंत्र जाणून घेतले. त्यावेळी काटेरी तार, सोलर फेसिंग किंवा जाळी कुंपणाच्या तुलनेत या वनस्पतीचे कुंपण अल्पखर्चिक व त्यापेक्षा कितीतरी बळकट व सुरक्षित आहे याचे महत्त्व पटवून पाणी फाउंडेशनचे तालुका समन्वयक शिवहरी टेके, वैभव नायसे, पंढरी हेकडे यांनी सांगितले. त्यामुळे बरेच शेतकरी निवडुंग लावण्यास तयार आहेत. परंतु सध्या हे पेरकूट जास्त उपलब्ध नसल्याने आपल्याच भागामध्ये हे कसे वाढवता येईल यावर चर्चा केली. हे पेरकूट श्री मुंगीलाल कासदेकर बीबा यांच्या शेतावरून आणले. जैविक वनस्पतीचे कुंपण म्हणजे जैविक कुंपण होय. हे सरळ वाढणारे काटेरी निवडुंग आहे. त्याला पेरकूट देखील असेही म्हणतात. या पेरकुटाला विषारी काटे असतात, त्यामुळे जंगली जनावरे यांच्याजवळही फिरकत नाहीत. तसेच हे पेरकूट शेताच्या बांधावर किंवा नदी, नाला, ओढा किंवा शेतरस्ता इत्यादी ठिकाणी बांधावर लागवड केल्याने शेताभोवती काही वर्षातच एक भिंत तयार होते. ही भिंत ओलांडून जनावरे शेतात येऊ शकत नाहीत. महाराष्ट्रातील अनेक शेतकरी यांनी ही लागवड करायला सुरुवात केली आहे. आपल्या मेळघाटामध्ये याची लागवड करणे गरजेचे आहे. यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान आपण टाळू शकतो. मारुती पाटणकर, Vidarbha news, Chikhaldara.